चला नसता तो जर म्हणला तर कोणीच बोलू शकत नाही, कारण पाथर्डीचा एका माणसाने सांगितलंय तो बाबा devendra fadnavisच्या बंगल्यावर वीस एकोणीस तारखेला खाली आलेला आहे वरून. त्याच्यामुळे तो जर म्हणला तर ह्या राज्यात devendra fadnavis साहेब जर म्हणला तर काहीच होऊ शकत नाही राज्यात, काहीच. हे जे चाललंय तर त्याच्या जीवावर चाललंय आणि त्याचं न ऐकल्यावर काय होतं ते सांगतो तुम्हाला. जो माणूस स्वतःचा कधीच पक्ष सोडू शकत नाही त्याच्या धाका धाका पक्ष सोडायची वेळ लोकांवर आली. त्याच्यातलं एक उदाहरण सांगतो. एकनाथ खडसे साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत, कधीच सोडायची वेळ आली, कधीच. विनोद तावडे साहेब कधीच बाहेर जाऊ शकत नाहीत, पक्ष सोडून जावं लागलं दिल्लीला. नाना पटोले साहेब कधीच भाजप सोडू शकत नाहीत, सोडावं लागलं. पंकजा मुंडे आणि त्यांचा बाप आणि त्यांचा मामा आयुष्यात भाजप सोडू शकत नाहीत. आज असूनही घुट घुटमत म्हणजे औषध पेल्यासारखी. मला कुठे यायचं हे तुम्हाला सांगतो, मला यांचं काय होतं याच्याशी देणं घेणं नाही. devendra fadnavis काय चीज आहे आणि मराठी एक झाले त्यांना काय देव करायला निघाला हे मला तुम्हाला सांगायचं आता, कारण हे त्यांच्या जवळच्याच लोकांची आणि मंत्र्यांची माहिती आहे. तो किती आत घुसतोय आणि त्याची किती यंत्रणा भारी हे त्याला आता रात्रीतून पश्चाताप येईल. माझ्या विरोधात तू काय वापरशील? बदनामीच्या षडयंत्र, बरोबर ना? बदनामीबद्दल मी शेवटी सांगतो मी तुम्हाला काय ते, त्याच्यावरही बोलणार मी. जो कधीच पक्ष सोडू शकत नाही त्यालाही सोडायची वेळ येते. याच्यामुळे मी माणूस म्हणून आज बोलतोय, फक्त ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांनी गपचीप मान हलवून तरी मान्य करा म्हणा. कधीच महादेव जानकर साहेबाचा धनगराचा नेता म्हणून मोठा नाही होऊ देणार कधीच. मी आज फक्त माणूस म्हणून बोलतोय, devendra fadnavis काय चीज हे सांगतो. बामणी कावा माझ्या विरोधात चलूच देणार नाही, याला manoj jarange मराठ्याचं पोट्ट म्हणते. तो हा बामणी कावा जर मोडला नाही ना तर माझं नाव बदलून ठेवीन मी. तू आता ध्यानात ठेव, मी तुझ्याकडेच येतोय आता. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुझ्या सागर बंगल्यावर पायी येणारे उपोषण करत मेलो ना मधी याच्या दारात नेऊन टाका मराठ्यांना, मला निघालो तुझ्याकडे मी आज. पण हे काय करू शकतो हे तुम्हाला सांगतो, हे काय करू शकतोय हे तुम्हाला सांगायला लागलो. याला मी सांगतो, याला पक्षाकडे ओढू नका, मी सांगतो याला पक्षाकडे घेऊ नका. कधीच आयुष्यात जीव जरी गेला, फासावर जरी लटकेलं तरी प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी सोडू शकत नाही. एवढा धाक भरीला जेलचा की प्रफुल्ल पटेलला राष्ट्रवादीत यावं लागलं, त्या काँग्रेस भाजपमध्ये यावं लागलं. मी माणूस म्हणून तुमच्याशी आज बोलतोय, कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत.
पण ना विलाज केला, जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेलं बरं. तो इकडं आलाय. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार. छगन भुजबळ कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत नाही आणि अजित पवारचं त्याचं जमत सुद्धा नाही, तर ते दोघं एकीकडे जाऊ शकत नाही. तरी बी पुन्हा जेलला devendra fadnavis टाकीन म्हणून छगन भुजबळला तिकडे अजित पवारचं त्याचं पटत नसून जावं लागलं. एकनाथ शिंदे साहेब कव्हाच शिवसेना सोडू शकत नाहीत, बाळासाहेब ठाकरेचा विचार कधीच ना विलाजानं त्यांना तिकडं माघारी जावं लागलं. आता तुम्हाला याच्या पुढचं सांगतो, अशोक चव्हाणांच्या घरात तीनदा मुख्यमंत्री पद दिले बापासं, कव्हाच काँग्रेस सोडू शकत नाही तो, कव्हाच. पण जावं लागलं. आता मला एक प्रश्न पडलाय, तो ज्यांना जेलला पाठवलं ह्या पुऱ्याला, हे तो ह्या पक्षात आल्यावर कसं काय चांगले झाले? आणि मला निष्ठा सोडायला लावून दहा टक्के तो घ्यायला लावणार, मग मी चांगला होणार आणि आरोप बंद होणार ना? कर तुला आरोप करायचे तर मी मराठ्याला सोडित नाही, कर तुला काय करायचं मग वाकडं. म्हणजे त्यांच्या दोरीत मला आणून घुसितो, तुला आरोपात घेरीन. मुंबईत सगळी यंत्रणा तुझ्या विरोधात बसवली, त्याला सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून दिल्यात, तुला घेरणार. एकदा समाजावरची निष्ठा सोडून दहा टक्के मान्य कर, नाही तर तुला घेरून संपवणार. मी मरायला तयार आहे. का करतो तू devendra fadnavis? तू मनोज जरांगेच्या नादी लागलाय आणि मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुला पुरून उरून तेव्हाच गप्प बसल मी बी. आता सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी दरारा निर्माण केला, दरार निर्माण केला आणि बाजूला घेतला. तेच रविकांत तुपकर मध्ये सुद्धा केले. जे माणसं यांच्याकडे कधीच येऊ शकत नाहीत, कधीच, ते आले. ज्या सुनील तटकरेचे उभ्या हयात राष्ट्रवादीत गेले आणि राष्ट्रवादी मोठी केली आणि सोडू शकत नाही त्या माणसाला एका राती तिकडे यावं लागलं. एकदाच धनंजय मुंडेने आवाज उठवला होता, त्यांनी एकदाच सांगितलं तो सगळं काढू का, आणखीन धनंजय मुंडे बोलला नाही, कारण सगळ्याला माहिती हे मध्ये टाकते. मी आज फक्त सत्य बाहेर पडायसाठी बोललो, यांना सगळ्याला विरोध करणार आहे मी, उद्यापासून पुन्हा करणार आहे, पण सत्य सांगायला लागलो. ज्यांना खरं भाजप मोठं केलं त्याची पुरीची आज काय दशा आहे पंकजा मुंडेची.
ज्याला चालता सुद्धा येत नाही, पुरा अंग मोडलं, त्या एकनाथ खडसेंनी भाजप उभा केलं, त्यांची आज परिस्थिती काय? याचा जर नाही ऐकलं तर ह्यो मानावर उलट टाकतो आणि ते तो डाव मायावर रचला. सगळ्या सोयऱ्या म्हणजे ओबीसीतून मागणी बंद करायची, नाहीतर याला बदनाम करायला चारही बाजूने घेरायचं. हे राज्य devendra fadnavis चालवतो ना एकनाथ शिंदे चालवतो ना अजित पवार चालवतो. त्यांनी सांगितल्याशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही. काल आपण रास्ता रोको केले फक्त devendra fadnavis ने सगळ्या एस पीला सांगितलं, पी आयला आणि एस पीला फोन लावला, त्यांनी सांगितलं वरून आदेश करावाच लागणार. सगळ्या पोरावर गुन्हे दाखल व्हायला लागले. मराठा devendra fadnavis साहेब घाबरण्याचा घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही इथून मागं लोक मोडले असते, मराठा तुम्हाला मोडू शकत नाही, तुम्हाला मराठा मोडू शकतो. तुम्हाला तुम्ही किती त्या बाबाला तिथं बसून आमच्यावर आरोप करायला लावायला लागले, तुम्ही कोणाकोणाला हाताखाली धरलंय हे सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. तुम्ही कसा गुलाबराव पाटील संपवण्यासाठी मराठ्याचा असल्यामुळं गिरीश महाजनमध्ये त्यांच्यात कलगी तुरा लावला, कसं कसं कोणाला गप केलं हे सगळ्याला माहिती. तुम्ही पूर्वीचं उकरून काढता, तूच लय सत्तावाला झाला का? बाकीच्या हातात सत्ता आल्या तेव्हा तसंच केलं का? तू सत्तेच्या जीवावर. मराठ्यांना मला आणखीन एक याच्यातलं उदाहरण सांगा. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षात पाच वर्षात सगळ्या पक्षाचं सरकार कधी आलेलं आहे का? पाच वर्षात च्या आत सगळ्या पक्षाचं सरकार पंच्याहत्तर वर्षात कधीच नाही आलं. बघा मोजून. आपण समजा उदाहरणार्थ राष्ट्रवादीला विरोध केला, राष्ट्रवादी आपली शत्रू झाली. आपण शिवसेनेला विरोध केला, शिवसेना आपली शत्रू झाली. आपण भाजपला विरोध केला, भाजप आपला विरोध झाला, विरोधक झाला. काँग्रेसला विरोध केला, काँग्रेस आपला विरोधक झाला. मनसेला विरोधात केला, आपण विरोध झालो. मग आपण ज्याच्यासाठी दुश्मनी पत्करली हे सत्तेत सगळे कस काय? मराठ्यांना लांबचा विचार करायची वेळ आली आता. एका वर्षात पाच पक्ष सत्तेत आले, आता आपण काय करायचं? राष्ट्रवादीचं शिवसेनेचं पटत नाही, काँग्रेस तिघ जण सत्तेत आले आणि आपण मारामाऱ्या कोणासाठी केल्या? शिवसेनेने राष्ट्रवादीसाठी आणि राष्ट्रवादी शिवसेनेसाठी. मराठ्यांना सावध व्हा. दुसऱ्या अडीच वर्षात भाजप नव्हतं आलं सत्तेत म्हणून म्हणले त्याला बी घ्या, भाजप घेतला. म्हणले काँग्रेस नाही आलं, म्हणले घ्या अशोक चव्हाण. येता यायचा खेळ. हे काय, सगळे पक्ष सत्तेत आले. आता मरण आपलं जनतेचं आलं. कुणाचं मरण आलं? मी खोटं सांगायलो का? हे सगळे वरचे वर एक झाले एका रात्रीत आणि आपली जिरायला लागली, आपली जिरायला लागले. धनगराला आवाज उठून द्यायना, मराठ्यांना आवाज उठून द्यायना, बंजारा समाजाला आवाज उठून द्यायना, दलित बांधवांना आवाज उठून द्यायना. ते प्रकाश आंबेडकर साहेब निबार खुटाडे मायावनीत म्हणून जमत आहे, कोणाला जुळून द्यायना, जाती जातीत मुसलमानाला जमून द्यायना. मतदान तर पाहिजे. इतका कावा फिरणारा माणूस तुला मी नाही संपू शकत, मी निष्ठा नाही सोडू शकत. यांनी इतके डावं टाकले. हे फक्त आपण अभ्यास करण्यासाठी विषय घेतला, आपण काय नाव घेतलेल्या पक्षाचे नाही. त्यांनाही ठोकून मोकळा झालेलो मी मागच्या अडीच वर्षात, आणि आता यांना बी ठोकतोय, सोडत नाही. आता सगळ्यात जास्त यांना काय लागलं ते सांगतो. मधल्या काळात मी शिव्या नाही दिल्या का सरकारला? ऐकल्यात ना तुम्ही? ते म्हणतोय सरकारला शिव्या देतो, काय चूक केली? एक तर मला त्या टायमाला कळत नाही, मी पुन्हा पुन्हा तेच मान्य करतो. त्यात पूर्ण माणूस चिडचिड करीत असतो, त्यात काही कळत नाही. पण जर म्हणलो मी तर काय वाईट बोललो? तुम्ही काम करायला पाहिजे होतं हे बोललो मी, नाही केलं म्हणून बोललो. आणि त्यांचं म्हणणं आलं त्याच्या माध्यमातून त्यो म्हणलाय बघा त्याच्या बाईट, तुकाराम महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विषय नाही, ते माफी मागितली, मी शरण गेलो त्यांना, ते विषय संपला होता. आता मग पुढे जायची आता गरज नव्हती. पुढे गेला, उद्धव ठाकरेंना यांनी शिव्या दिलेल्या आहेत असं सांगतो, आणि यांनी सरकारला सुद्धा शिव्या दिल्या. म्हणजे तू नेमका मराठ्याचा आहे कोणाचा आहे? तू मराठ्या कोणी कोणा कोणी? मी मराठ्या कोणी? मी सरकारला घोडेच लावणार, चूक केल्या. याचा अर्थ याला devendra fadnavisने बसवलंय तिथं पक्क. आणि यांनी याला असं वाटतं हे गावखेड्यातल्या आणि शहरातल्या ब्राह्मणांच्या आणि आपल्यात वाद लाव, म्हणजे वाद झाला पाहिजे, हे स्वप्न नाही आहे त्याचं. आणि यांचा आपला काही संबंध नाही. तो बामणी कावा वापरायला लागला माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात, ओबीसीतून द्यायचे नाही. तुला माहिती आहे का मराठ्यांजवळ किती आडे आहेत? तो बामणी कावा जर खुटील नाही आड केला ना तर मराठे बी आवला सांगणार नाही तुला.
तू बामणी काम माझ्या विरोधात, माझ्या समाजाच्या विरोधात वापरायला लागला, गुन्हे दाखल करायला लागला. तुला पाच महिने झालं आंतरवालीतले महाराष्ट्रातले गुन्हे मागं व्हायना. तुला हैदराबादचं गॅजेट घ्या म्हणून सांगतो, तुला पाच महिने लागतात नुसते गॅजेट घ्यायला, नुसतं घ्यायला. वाचव परत पाच महिने, पाच महिने घ्यायला लागून दी वज असलं त्याचं तर. केवढी फसवणूक आहे समाजाची. हे सगळं devendra fadnavis करतोय आणि याचं स्वप्न आहे काही झालं तरी हरकत नाही, सगळ्या सोयऱ्यांचं करू नका. आणि मराठ्यांनी आणि मी पणच मानलं आता सगळ्या सोयऱ्यांचीच अंमलबजावणी घेणार आणि गॅजेटच घेणार. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट तू कसं काय नाही घेणार, सातारा संस्थांचं कसं नाही घेणार? देवी देवतांचं लस तुम्हाला हे मुद्दे सांगतोय, ते घेऊ म्हणला घेतलं नाही, देवस्थानचं घेऊ म्हणलं घेतलं नाही, त्याचा जी आर झालाय पण यांनी घेऊन दिलं नाही, मालक हे होय. भाटांचं घेऊ म्हणला घेतलं नाही. आता तुम्हाला आणखीन एक मुद्दा सांगतो, तेवीस डिसेंबरला समितीला मुदत वाढ दिली. तेवीस डिसेंबर ते आज पंचवीस फेब्रुवारी समितीने आतापर्यंत काय केलं? काहीच केलं नाही. सरकारने devendra fadnavisच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. devendra fadnavis, तुला खुमखुम येतं मैदानात, असले माकडं माझ्या विरोधात वापरू नको. तू काल गेवरातल्या दोन, अंबड तालुक्यातल्या दोन नेलेत, मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी काय पुरावे. नारायण राणेच्या माध्यमातून devendra fadnavis हे लोक मुंबईत नेलेत, मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांचेच पाहुणे पुरावे, वेळ पडली तर ते उभा राहतील स्वतः.